एकवीस मे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात काही महत्वाचं वृत्त समोर आलंय. त्यात पहिलं हे तिच्या बाळा संबंधित आहे. तर वैष्णवीने व्हॉइस नोट मधून एका मैत्रिणीकडे आपल्याला होणारा त्रास बोलून दाखवला होता. या व्हॉइस नोट दरम्यान वैष्णवीच्या बाळाचा रडण्याचा आवाज यायचा. त्यामुळे प्रश्न उपस्थित केला गेला की सध्या तिचं बाळ कुठे आहे? पुढे माहिती समोर आली की निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे त्याला ठेवण्यात आलंय आणि तो बाळाला वैष्णवीच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यास नकार देतोय. तर दुसऱ्या वृत्तात माहिती समोर आली की हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी हिला सुद्धा असाच त्रास सहन करावा लागला होता. आता कट टू बावीस मेच्या सकाळच्या सुमारास बाळ कसपटेंना मिळाल्याचा व्हिडिओ समोर येतो आणि त्याच दरम्यान हगवणेंची मोठी सून मयुरी सुद्धा माध्यमांच्या समोर आली. पण या सगळ्या दरम्यान घडलं नेमकं काय, बाळ कसपटेंना कसं मिळालं, तसंच मयुरी हगवणेने कोणता मोठा खुलासा केलाय हेच पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर तर या प्रकरणाची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाशी संबंधित असणाऱ्या राजेंद्र हगवणेंचा धाकटा मुलगा शशांकचा प्रेमविवाह वाकडच्या अनिल कसपटेंची मुलगी वैष्णवीशी झाला होता. विवाहात हुंडा म्हणून एकावन्न तोळे सोनं, साडेसात किलो चांदीची भांडी, एक फॉर्च्युनर कार आणि एक ऍक्टिवा आणि सनीज वर्ल्ड नावाच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लग्न लावून देण्यात आलेलं होतं. पण लग्नाच्या काही दिवसांपासूनच वैष्णवीचा छळ सुरू झाला. तिची सासू, नणंद, पती आणि सासरे तिला माहेरून पैसे आणायला मागणी करायचे, तसंच तिला मारहाण सुद्धा करायचे. दोन महिन्यांपूर्वी वैष्णवीचा पती शशांकला एक प्लॉट खरेदी करण्यासाठी दोन कोटींची आवश्यकता होती. त्याने वैष्णवीला आपल्या माहेरून पैसे आणायला सांगितले, पण अगोदरच मुलीच्या सासरच्या मंडळींच्या मोठ्या अपेक्षा पूर्ण करणाऱ्या अनिल कसपट यांना एकत्र दोन कोटी रुपये कसे द्यायचे असा मोठा प्रश्न पडला. वैष्णवीच्या माहेरून पैसे न मिळाल्यामुळे तिचा नवरा, सासू आणि नंदेने तिचा छळ सुरू केला. ननंद करिश्माने सुद्धा तिला जबर मारहाण केली, तसंच अपमानजनक शिवीगाळ करत अंगावरती थुंकली सुद्धा. त्यातून वैष्णवी ही नैराश्यात गेली आणि तिने आत्महत्या केली. पण या सर्वात एक महत्वाचा मुद्दा उपस्थित झाला, तो म्हणजे वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळ कुठे? वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी राजेंद्र हगवणेंचे मोठे बंधू जयप्रकाश हगवणेंचा त्यांना फोन आला. त्यांना सांगितलं की वैष्णवीचं बाळ हे कर्वेनगरच्या औदुंबर सोसायटीत आहे, माझ्या मुलीला तो पत्ता माहितीये, तुम्ही इकडे या, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. जयप्रकाश हगवणेंनी सांगितल्यानुसार वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट हे आपल्या काही नातेवाईकांना सोबत घेऊन कर्वेनगरच्या औदुंबर सोसायटीत गेले. तिथे त्यांना निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीच्या घरी नेण्यात आलं. हा निलेश चव्हाण म्हणजे shashank हगवणेचा व्यावसायिक भागीदार आणि करिश्मा हगवणेचा मित्र असल्याची माहिती आहे. सोळा मे रोजी वैष्णवीने आत्महत्या केल्यानंतर तिच्या वडिलांनी बावधन पोलीस स्थानकामध्ये तक्रार केली. त्यानंतर वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणेने तिच्या बाळाला निलेश चव्हाणच्या घरी सोडलं होतं.
पण वैष्णवीचे मामा उत्तम बहिरटांनी त्यांच्याकडे बाळ देण्याची मागणी केली तेव्हा निलेश चव्हाणने बंदुकीचा धाक दाखवून बहिरट आणि त्यांच्यासोबत इतर व्यक्तींना हकलावून लावलं. पुढे बहिरट हे पोलीस स्थानकात या संबंधीची तक्रार करण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांना न्यायालयामध्ये जाण्याचा सल्ला दिला. दरम्यान माध्यमांमध्ये वैष्णवीच्या वडिलांनी बाळाच्या कस्टडीची मागणी केली असता या प्रकरणाला चांगली हवा मिळाली आणि त्यानंतर राज्य महिला आयोगाने ट्विट करत आज वैष्णवीच्या बाळाचा ताबा तिच्या आई वडिलांना देण्यात येणार असल्याची माहिती दिली. महिला आयोगाने दिलेल्या माहितीनंतर वैष्णवीचे काका मोहन कसपटे, मामा उत्तम बहिरट आणि भाऊ विराज निलेश चव्हाण राहत असलेल्या औदुंबर सोसायटीमध्ये गेले, पण तिथे चव्हाण आणि बाळ दोघंही नव्हते, तर ते पिरंगुटच्या दिशेने गेल्याची माहिती मिळाली. पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलिसांना बाळाचा शोध घेऊन त्याला कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द करण्याचा सूचना दिल्या. त्यानुसार पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमारांनी स्थानिक पोलिसांना कामाला लावलं. निलेश चव्हाणने shashank हगवणेचे काका अण्णा पवळे आणि मावस भाऊ अमित पवळेंच्या घरी बाळाला आणून दिलं होतं. गेल्या तीन दिवसापासून बाळ पवळेंच्या घरी असल्याची माहिती समोर आली. तर दुसऱ्या बाजूने राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे या आज कसपटेंच्या घरी पोहोचल्या आणि त्यांनी बाळाला घेऊन येण्यासाठी चलण्यास सांगितलं. रुपाली ठोंबरे आणि बाळाचे आजी आजोबा त्याला घेण्यासाठी निघाले तोपर्यंत अण्णा पवळेंनी बाळाला बावधन पोलिसांकडे दिलेलं होतं आणि पोलिसांनी बाळाला कसपटेंकडे सुपूर्द केलेलं होतं. आता ही सगळी घडामोड सुरू असताना हगवणेंची मोठी सून मयुरी सुद्धा माध्यमांसमोर आली. मयुरीने पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला हगवणे कुटुंबियांविरोधात पौड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला होता. तेव्हा सुद्धा हगवणे कुटुंबीय दोन दिवस फरार झालेलं होतं, पण पुढं त्या तक्रारीचं काहीच झालं नाही. सध्या दीड वर्षांपासून आपल्या आईसोबत ती राहते असं मयुरीने माध्यमांना सांगितलंय. मला सुद्धा असाच त्रास देण्यात आला होता. माझी सासू आणि नणंद माझ्या नवऱ्याला म्हणजे सुशील हगवणेला माझ्या विरोधात भडकावत होत्या, पण माझ्या नवऱ्याने माझी कायम साथ दिली. तर सासरे, दीर आणि नणंद मला मारहाण करायचे असं मयुरीने सांगितलंय. तसंच तिने मारहाणीचे फोटो सुद्धा दाखवलेले आहेत. तर सुशीलने जेव्हा मयुरीची बाजू घेतली तेव्हा राजेंद्र हगवणेंनी त्याला सुद्धा मारहाण केलेली होती असंही मयुरीने सांगितलंय. तसंच तिने आपल्या फरार पतीची पाठराखण करत त्याचा या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचं सुद्धा म्हटलंय. आता सध्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची अपडेट पाहिली तर वैष्णवीचं बाळ हे तिच्या आई वडिलांकडे सुपूर्द करण्यात आलंय, पण राजेंद्र आणि सुशील हगवणे अजूनही फरार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृतरित्या पत्र काढून त्यांची हकालपट्टी सुद्धा केलेली आहे. तर या प्रकरणात विविध राजकीय प्रतिक्रिया सुद्धा आता यायला लागलेल्या आहेत. भाजपा आमदार चित्रा वाघ यांनी म्हटलंय की ज्या पद्धतीनं वैष्णवीच्या शरीरावरती खुणा होत्या ते पाहता तिच्या सासरच्या मंडळींनी तिची हत्या केली आहे. सोन्याच्या गौरी, चांदीची गौरी आणि चांदीची भांडी, फॉर्च्युनर कार आणि एक्कावन्न तोळे सोनं घेऊन सुद्धा तिला मानसिक त्रास हा सुरूच होता. या प्रकरणातील आरोपी हे लवकरच पकडले जातील, त्यांना कुठल्याही पद्धतीची क्षमा होणार नाही. या नराधमांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही असं चित्रा वाघ या म्हणाल्या आहेत.
तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी आपल्या फेसबुकवरती पोस्ट शेअर करत म्हटलंय की वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण हे साधं दिसत नाहीये. तिच्या अंगावरील जखमा या भयानक असून यावरून ही आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा संशय येतोय. त्यांनी खरंच पोलिसांना गुंगारा दिलाय की पोलिसांच्या आशीर्वादानेच ते गायब झालेत हे कळत नाहीये, पण पैशासाठी माणसाचा जीव घेणाऱ्या अशा लालची, लोभी आणि निर्दयी आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी सरकारने फरार आरोपींना तातडीनं अटक करावी अशी मागणी रोहित पवारांनी केली. तर आता या सगळ्या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या याबद्दलच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.